दापोली प्रो कबड्डी स्पर्धेत महाजन बिल्डकॉन संघ ठरला अंतिम विजयाचा मानकरी. नानू भडवळकर यांच्या माध्यमातून दापोलीत गेले चार वर्ष बावीस वर्षाच्या आतील कबड्डीपटूंना संधी देण्याच्या उद्देशाने या दापोली प्रो कबड्डी स्पर्धेचे आयोजन केले जाते. यावर्षी स्पर्धांमध्ये एकूण आठ संघ सहभागी झाले होते. तीन दिवस दापोली येथील जॉली क्लबच्या मागील मैदानावर या स्पर्धा खेळवल्या गेल्या. पहिल्या दिवसापासूनच मिहीर महाजन यांच्या महाजन बिल्डकॉन या टीमने आपला दबदबा निर्माण करून ठेवला होता. महाजन बिल्डकॉन या संघात कोळथरे, पंचनदी, उसगाव, दाभोळ, नानटे, केळशी इत्यादी ठिकाणाहून खेळाडू सहभागी झाले होते. तसेच प्रशिक्षक आशुतोष साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली ते खेळत होते. मुख्यत्वे महाजन बिल्डकॉन संघाचा आयकॉन खेळाडू सिद्धेश गौरत याने प्रत्येक डावात उत्कृष्ट चढाई करत प्रेक्षकांची मने जिंकली. अंतिम सामना महाजन बिल्डकॉन आणि मोरिया ग्राफिक्स यांच्या दरम्यान पार पडला. यामध्ये महाजन बिल्डकॉन संघाने एक्केचाळीस गुण घेऊन बावीस गुण असणाऱ्या मोरिया ग्राफिक्स संघाचा पराभव केला व प्रथम क्रमांकावर आपल्या संघाचे नाव कोरले. प्रामुख्याने या विजयामध्ये संघाचे प्रशिक्षक आणि राष्ट्रीय पंच आशुतोष साळुंके आणि सहप्रशिक्षक सचिन चव्हाण यांचा सिंहाचा वाटा असल्याचे संघमालक मिहीर महाजन यांनी नमूद केले. अशा प्रकारच्या स्पर्धांच्या माध्यमातून तालुक्यातील आणि परिसरातील उगवते टॅलेंट समोर येऊन पुढची काही वर्ष आपल्या तालुक्याचे नाव महाराष्ट्र कबड्डीमध्ये उज्ज्वल करणारे खेळाडू घडवण्याची खात्री असल्याचे मत महाजन यांनी व्यक्त केले. या स्पर्धेच्या बक्षीस वितरण सोहळ्यासाठी पद्मश्री दादा इदाते उपस्थित होते. त्यांनी आयोजक आणि खेळाडूंना अनेकोत्तम शुभेच्छा दिल्या.